गेल्या काही वर्षांपासून Pakistan अनेक समस्यांनी वेढला जातोय. त्याच्यामध्ये आता एका गंभीर समस्येची भर पडण्याची शक्यता तयार झाली आहे. ही समस्या आहे HIV एड्सची. 2010मध्ये पाकिस्तानमध्ये HIV एड्सचे 10,000 रुग्ण होते. तेच आता प्रमाण 2024मध्ये तब्बल 48 हजारांपर्यंत पोहोचलं आहे. म्हणजे गेल्या 15 वर्षांत तब्बल 200 टक्क्यांहून जास्त HIV एड्सचे रुग्ण पाकिस्तानमध्ये वाढलेले आहेत. शहीद बेनझीराबाद असेल, हैदराबाद असेल, शिकारपूर यांसारख्या भागांमध्ये हे रुग्ण वाढत असल्याचं WHOच्या अहवालामध्ये समोर आलेलं आहे. रुग्णांना सुया टोचताना होणारा हलगर्जीपणा असेल, असुरक्षित लैंगिक संबंध असले, यांमुळे रुग्ण वाढत असल्याचं WHOच्या अहवालात म्हटलं आहे. परंतु हा धोका फक्त Pakistan पुरताच मर्यादित आहे का? तर असं नाही. हा धोका जगभर पसरण्याची चिंता तयार झाली आहे. ह्याचं कारण असं, France चा एक भाग आहे सीन सेंट देसिस नावाचा. या प्रांतामध्ये दक्षिण आशियामधनं बरेच लोक स्थलांतरित होत असतात. याच्यामध्ये पाकिस्तानमधले सुद्धा लोक आहेत आणि त्यामध्ये HIV एड्सग्रस्त रुग्ण सुद्धा असल्याची भीती वर्तवली जाते आहे. भारताला सुद्धा हा धोका आहे. ह्याचं कारण असं, वाघा असेल, अटारी बॉर्डर असेल, या सगळ्या भागातनं दोन्ही देशांमधनं रोज हजारो लोक ये जा करत असतात. त्याच्यामुळे हा भारताला सुद्धा धोका तयार झालेला आहे. Pakistan गेल्या काही वर्षांपासून गर्तेत जात असतानाच भारताला सुद्धा ह्याचा फटका बसतोय काय अशी भीती तयार झाली आहे. त्यामुळे आता भारताने सतर्क राहणं गरजेचं बनलंय.